वनपरिक्षेत्र खालापूर यांच्या माध्यमातून परिमंडल उंबरे येथील चावणी परिसरात खैर वृक्षाची कत्तल करून तस्करी केल्याप्रकरणी मंडणगड येथील 5 आरोपींना वाहनासह ताब्यात घेण्यात आले. चावणी परिसरात अवैधपणे खैर वृक्षाची कत्तल करून तस्करी केली जात होती. खैर वृक्ष तस्करी प्रकरणी 5 आरोपींना अटक करत एक वाहन ताब्यात घेण्यात आले. तब्बल 10 लाखांचा मुद्देमाल वन विभाग खालापूर यांनी हस्तगत केलाय. पुढील तपास खालापूर वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली केला जातोय. खैर वृक्षाच्या तस्करी प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपितांकडून पुढील चौकशी वनविभाग करत आहे. वनविभाग खालापूर यांच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईचे स्वागत केले जाते.
पूर्ण क्षेत्र आहे आणि यामध्ये खैर ह्या जातीची झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जात होती अशी बातमी प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्ही सापळा रचला आणि एक वाहन आणि 5 आरोपी पकडले. सर्व आरोपी हे मंडणगड तालुक्यातले असून या ठिकाणी अवैध खैर तोडायचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यांची यंत्रणा अशी होती की कटर मशीनसोबत आणणं, खैर हेरणं आणि तोडून घेऊन जाणं. यामध्ये आम्ही आरोपी जबाब घेतले आहे आणि मंडणगड तालुक्यात आम्ही काल तपास करून त्या ठिकाणी 14 घनमीटर माल जप्त केलेला आहे आणि गुन्हा तपास आणखी पुढे चालू आहे. ठिकाण खालापूर तालुकाच आहे, चावणी परिसर आहे आणि राखीव वन आमचं आहे चावणीचं. त्या ठिकाणी झाडं तोडलेत, त्या ठिकाणी आम्ही ती कारवाई केलेली आहे. आम्ही तस्करांना असं आवाहन करतो या ठिकाणी की त्यांनी कृपया असे कुठलेही गैरकृत्य करू नये, जेणेकरून त्यांची आम्ही वाहने जप्त करणं, आर्थिक व्यवहार असेल तर ते पाहणं, त्यांचे बँक अकाउंट सीज करणं, ह्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत. आणि तालुक्यातलं वन वाचेल याकरता आम्ही स्थानिक नागरिकांना पण आवाहन केलेलं आहे की त्यांनी आम्हाला या कामामध्ये माहिती पुरवून योग्य ती सर्व मदत करावी, जेणेकरून आम्ही तालुक्यातलं वन आम्ही चांगल्या प्रकारे वाचू शकतो. नाही, तालुक्यातले आरोपी एक पण नाही आहे, सगळे आरोपी मंडणगडचे आहेत. पण त्यामधील मुख्य आरोपी आहे राम पवार, हा सांगडेमधील घरजावई आहे आणि त्यांनीच सगळी ही पूर्ण टीम ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी तो तस्करीचं मेन काम करत आहे. आम्ही साधारण खैर जातीचा माल आम्ही 15 घनमीटर जप्त केलेला आहे. एक वाहन आम्ही पकडलेला आहे आणि 2 वाहनं आम्ही पकडून काल ताब्यात दिलेली आहेत मंडणगड आरोपींच्या. टोटल असं मी 10 लाखाचा आवेश आतापर्यंत जप्त केलेला आहे या कारवाईमध्ये. आम्ही आरोपींना कोर्टात हजर केलेलं आहे. आम्हाला 20 तारखेपर्यंत कोठडी मिळालेली आहे आणि 20 तारखेपर्यंत आम्ही पूर्ण तपास करत आहोत आणि तपास सखोल करून त्यामध्ये आणखी कोण कोण आरोपी सहभागी आहेत ते तपास करून त्यांना पण न्यायालयात हजर करणार आहोत.